आर्वी शहरातून जाणाऱ्या नॅशनल हायवेवर वाढत्या अतिक्रमणामुळे अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. अनेक वेळा निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला असून तरीही प्रशासन आणि राजकीय नेते गांधारीच्या भूमिकेत असल्याची तीव्र भावना शहरात व्यक्त होत आहे. अतिक्रमणावर ठोस कारवाई न करता केवळ दिखाऊ व थातूरमातूर उपाययोजना केल्या जात असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. आर्वी तळेगाव आणि आर्वी देऊरवाडा या मुख्य रस्त्यांवर सर्व्हिस रोड नसल्याने तसेच रस्त्याच्या मध्यभागी मोठमोठे खड्डे पडल्याने वाहतुकीला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. बस स्थानक व शाळा कॉलेज परिसरात मोठी वर्दळ असतानाही खड्डे अद्याप बुजवलेले नाहीत. यामुळे विद्यार्थ्यांना आणि दुचाकीस्वारांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. वारंवार अपघात होऊनही प्रशासनाकडून ठोस निर्णय घेतले जात नसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आम्ही सुरक्षितपणे शाळा, कॉलेज व कामावर कसे जायचे, असा सवाल विद्यार्थी व पालक उपस्थित करत असून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींवरील नाराजी दिवसेंदिवस वाढत आहे.